पहिली गोष्ट सौर ऊर्जेचा विचार केला पाहिजे. दोन, ठिबक केली पाहिजे. आणि ठिबकचे दोन तीन फायदे आहेत. तणाचं प्रमाण कमी होतं. तण कमी झाल्यामुळं तुमचे जे तणनाशक आहेत, टू फोर डी, टाटामेट्री, निरा एकाहत्तर, राऊंड अप, गोल, हे जे तणनाशक आहेत यामुळे जमिनीतली ताकद कमी झाली. खरंय, ताकद कमी झाली. उद्या जर केमिकल मारलं नाही तरी गहू निघू शकतो. तुमचं काय मत आहे? हा, पाणी तुम्हाला कमी लागेल, एक, लेबर कमी लागतील, दोन, तण कमी होईल, तीन, आणि तणनाशकाचा वापर टाळता येईल. हे चार फायदे तुम्हाला ठिबकणं होणार आहे. तुमचं काय मत आहे? आणि शेतीला पारंपरिक पिकांना फाटा द्या. हे कपाशी तुरी लय झाल्या आता. आता थोडं फळ जे सीझनला पैसे देतील अशी पिकं करा. हे तुरीवर आणि कपाशीवर शेतकरी आयुष्यभर असाच राहणार. तुमचं काय मत आहे? काय काढणार आहे तुम्ही तुरीत? आज ए आज जर शेतकऱ्याच्या घरामध्ये एखादा प्रसंग आला महाराज, एखादा माणूस आजारी पडला, लाख दीड लाख रुपये जर बिल झालं डॉक्टरचं, तर शेतकरी दीड वर्ष उतरत नाही. दीड लाख रुपये तू उभे करणार कुठून? कुठून करू शकतो तो? करू शकत नाही. म्हणून शेतीला जॉईंट व्यवसाय केला पाहिजे. हे कपाशीवर तुरीवर लग्नही होणार नाही, शाळाही होणार नाही, औषधावालाच नील होणार नाही. खतावाला तर घोडे लावितोच, तो प्रश्न वेगळाच. पण खरं आहे का खोटं आहे बोला? शेतीला साईड बिझनेस करणे. शेतकऱ्याचा काय प्रॉब्लेम झालाय? काम नकोय त्याला, बाप फक्त बोंबलत हिंडायचं, बाप कार्य बाप कार्यकर्ता, पोऱ्या युवक कार्यकर्ता, आणि बायको बचत गटाचा अध्यक्ष, अख्ख्या वावरात गावात. खरं आहे का खोटं आहे बोला? इथून पुढे जो कष्ट करेल तो शेतीवर कुटुंब जगवेल. तुमचं काय मत आहे? जो पाटील म्हणून जगेल त्याचा कार्यक्रम यशस्वी होणार. गावामध्ये श्रीमंत माणसं तुम्हाला जे दिसतात त्यांचे कर्ज तुम्हाला माहित नाही म्हणून ते श्रीमंत आहेत. जर त्यांच्या सगळ्या बँकेच्या नोटिसा वाचल्या तर बँकेचा शिपाई त्यांच्यापेक्षा श्रीमंत आहे. यांच्याकडे काय गाजर आहे? यांचा ट्रॅक्टर बँकेने नेला तर हे म्हणत्या पाहुण्याचा नांगरा गेला. आता पाहुणाच भाड्याच्या घरात राहतो, त्याची का मुतारी नांगरतो का?
गोष्ट खरी आहे का खोटी? हा, हे इंदुरीकरचं कीर्तन आहे भाऊ. ए तीस वर्ष माझे लोकांच्या शिव्या खाण्यात गेले, थोड्या करता कशाला बंद करायच्या म्हणून लावून धरल्या. असा माणूस नाही राहिला का त्यानं मला शिवी दिली नाही. आणि माझ्या आयुष्यात माझे दोनच गुण आहेत, मी फक्त खरं बोलतो आणि जे बोलतो ते नेमकं घडातं आणि माझ्या मोखांडी बसून ते याच्यातून शब्द गेला का तो घडल्याशिवाय. मी एकतीस वर्षापूर्वी तुम्हाला कीर्तनात म्हणत होतो मजूर गाडी होईल, आला. मी बोंबलत होतो मजूर बागायतदाराला याजाने पैसे देईल, दिले. मी बोंबलत होतो मजूर बागायतदारांची खरेदी घेईल, घेतली. मी बोंबलत होतो मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यावर जागा ठेवा लागेल, वेळ आली. आणि मी बोंबलत होतो कमी बुद्धीचे माणसं गावकार. लाईट चालू झाली त्याच्यातली, लाल लाईट चालू झाली त्याच्यातली, अय याच्यातली लाल लाईट चालू झाली, लाल लाईट चालू झाली ती बंद करते, चमकू राहिली लाल लाल.
समोरची.
अरे ते चालू आहे ना, त्याचा काय संबंध आहे? तू ती लाल बंद कर, बाकी मी कॅमेरे पाहतो दोन चारशे. हा बस, आता किती सुंदर दिसत पाय बरं. ते याच्यामुळे तिकडे क्लिअर दिसत नव्हतं. आता पाय कसं चमकवतो मी तिथं पाय. विठा मी तिकडं काळा आहे पण तिथं गोरा आहे का नाही पाय. विठाला विठाला. ए आणि मी तुम्हाला म्हणत होतो, ए हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले, जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. आणि मी बोंबलत होतो तुम्हाला, कमी बुद्धीचे माणसं गाव कारभारी होतील, झाले. ए मी बोंबलत होतो पोरी पळून जातील, गेल्या. मी बोंबलत होतो पैसे देऊन बायको मिळणार नाही. अख्खी दुनिया बोंबलत होती बायको. मंगळवारी तीन लाख रुपये घालून बायको आणली, गुरुवारी गायब. गायब म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली. दोघांची गाठ पडली, हान मारा माऱ्या. खरंय का खोट? ए हे मी बोंबलत होतो, अख्खी दुनिया मला येडं म्हणत होती. मी येडा आहे पण इतका खरं बोलतो म्हणल्यावर मी येडाच आहे. पाया पडून सांगतो, या योजनेचा फायदा तळागाळातल्या सगळ्या माणसांनी घेतलाच पाहिजे. एक संडासचं काम केलंच पाहिजे, सौर ऊर्जेचं ए सौर ऊर्जेचं काम केलंच पाहिजे, ठिबकचं काम केलंच पाहिजे, आणि चार ए शेतीला जॉईंट बिझनेस केला पाहिजे. ए बरे शेतीला ते जमणार नाही. आणि पाया पडून सांगतो, शेतीवर उपजीविका करणाऱ्यांची संख्या जास्त आहे.
जास्त आहे. त्यामुळं शेतीला पर्याय व्यवस्था केलीच पाहिजे. तुमचं काय मत आहे? हा, गारगारिका शेतकऱ्याच्या पोरांना सांगतो, पोरांनो जिंदगी नका बरबाद करू, आयुष्य तुम्ही वाया घालू नका मला. अरे सगळं मिळेल पण शरीर मिळणार नाही. आज आपण सगळी माणसं विचार करा आणि त्यासाठी प्रत्येक माणसाने प्रत्येक क्षणाला विचार करा का माझं जीवन कसं चाललंय. काही नाही लोकांना तुमचं घेणं आहे, लोकांना तुमचं काही घेणं नाही. लोक वापरून घेणार, सीझन संपल्यावर सोडून देणार. लोकांना काय घेणं आहे? हे माझं शरीर चांग, मशीन चांगलं आहे म्हणून लोक तारीख घेतात. उद्या दोन चार दात पडले लोक काल तारीख घेतील. हसण्यावर नेऊ नका. वाक्य ऐकायचं का इंदुरीकरचं? अंगातली ताकद आणि खिशातला पैसा संपला तर तुम्ही जगातून संपले, संपले तुम्ही जगात. तुम्हाला वाटतं आम्ही लय भारी वाजवतोय, हात गेला संपले तुम्ही. तुम्हाला वाटतं आम्ही लय भारी गातोय, गातोय. इंद्रियातला एक एक वाक्य सांगू, पखवाद्यानं कशाला जपू नये, हाताला जपावं. एवढं गेलं ना, हे जाऊ द्या, हे जाऊ द्या, हे पखवाद्याचं दैवत आहे. त्याने विश त्याने कातरी कापतील अशा वस्तू सुद्धा हातात घेऊ नये, कारण त्याचं अख्खं जीवन हातावर आहे. गायकानं घशाला जपलं पाहिजे, पखवाद्यानं हाताला जपलं पाहिजे, कीर्तनकारांना अख्ख्या शरीराला जपलं पाहिजे. काही गायक पहा, कोणी चाल म्हणलं तर मागं म्हणत नाहीत. नाही, त्यांना तो कमीपणा वाटतो, दुसऱ्याच्या मागं कसं काय म्हणायचं. त्यांना पुढे बीपी होतो, मुळव्याधाचा ठणका भयानक उठतो. हा, आणि मग त्यांना आग सोडून दुसरं काही सुचत, मागूनही आग, आतूनही आग, मग मूत खडाय ओळखतो, पुढूनही आग, नुसती आगच आग. आणि काही ए हसण्यावारी नेऊ नका या गोष्टी, काळाची शरीर सांभाळा. ए आणि तिसरं काम तुम्हाला सांगायचंय मला, शेतीला साईड काही नाही लोकांना महाराज, सगळ्या लोकांना इंदुरीकरचा राग येतो. अरे ती परत चालू झाली लाईट, ए बरा ती चालू झाली परत, ते चालू आहे ना, मग ते बंद केलं का ते बंद होत आहे का? असं केलंय का तो? करून पाय बरं, करून पाय बरं. नाही मला प्रयोग दाखव फक्त. मी स्वतः B S C B Ed माणूस आहे, आणि कुठं काय बंद झालं? हा ते झालं चालू आता. विठाला विठाला विठाला.
हा, कर चालू कर आता, कर चालू कर, कर ना चालू आता, चालू कर. पण पण मला तो हा चालूपणा दाखवू नको. आणि हे चालू द्या आता, याचं काय काय हा तुमचा कार्यक्रम आहे म्हणून, नाही तर ही अवघड माणसं आहे. यांनी इंदुरीकर नकाशातूनच काढला. विठाला विठाला. बरं बरं यांचं काय राहतं आता? मी शिष्टीवाल्या ए मी शिष्टीवाल्याला म्हणलं आवाज वाढव, म्हणलो नाही मी त्याला, म्हणणारही नाही. म्हटलं आवाज वाढव, त्यांनी वाढवला, विषय संपला. ही क्लिपवाले तसं नाही करत. इंदुरीकर सिस्टीमवाल्यावर भनकले भनकले, खाली लगेच कमेंट, तो नालायकच आहे म्हणजे मी. आणि मला नालायक म्हणायला आतली चड्डी नाही, तो मला नालायक म्हणतो. माझा अपघात झाला, मग म्हणावं ना इंदुरीकरचा अपघात झाला. काय बाय काय क्लिप पडली माहिती का? इंदुरीकर अपघातातून बचावले. म्हणजे इतके माझ्या मुळा उठलेत लोक. आणि मा आणि माझा गुन्हा एकच आहे फक्त, काय नाही. ए आता करंट लावून दिला तुम्हाला. पहिलं कौतुक पंतप्रधानजी साहेब, दोन्ही मुख्यमंत्रीनी मुख्य एक मुख्यमंत्री दोन उपमंत्री, गोरे साहेबांचंही कौतुक केलं पाहिजे. इथल्या सरपंचाचंही केलं. मला तीन योजना तुम्हाला सांगायच्या, अजून पुढे सांगायचे आहे. तुम्ही आज सौर ऊर्जेचा विचार केला पाहिजे, दोन ठिबकचा विचार केला पाहिजे, तीन शेतीला साईड बिझनेस आणि फळांकडे जास्त जोर उठवला पाहिजे. फळांची जी पिकं आहेत ना ती तोट्यात येत नाही, नाही नफा निघू द्या पण निदान गेलेले निघतात. तुमचं काय मत आहे? जेवढे गेले तेवढे तरी निघतात. कोणी घ्या, डाळिंब घ्या, पपई घ्या, सफरचंद घ्या, काही घ्या, त्याच्यामध्ये निघतात. निघत थोडेफार निघतील पण तोटा होणार नाही. या कपाशीला तुरीला म्हणजे घर जाळून कोळशाचं दुकान, घर जाळायचं आणि कोळशाचं दुकान टाकायचं, बसा शेतात झोपायचं कुठं? ए ए आणि चौथं काम आपल्याला करायचं आहे सरपंचांना, उपसरपंचांना, अंगणवाडीच्या बाईंना. ए शाळा गावातली अंगणवाडी डिजिटल पाहिजे, डिजिटल पाहिजे, लहान मुलं रमली पाहिजेत, हे काम केलं पाहिजे. आणि दुसरं एक काम आपल्याला लय महत्वाचं करायचं आहे, पाया पडतो तुमच्या, ग्रामपंचायत सदस्य सरपंच यांनी आठवड्यातून एकदा तरी शाळेत गेलं पाहिजे.
शाळेत ते जातच नाही, ते फक्त दोनदा जाते, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी. आणि सव्वीस जानेवारीला असे कपडे घालून जाते जसे काय यांनाच इंग्रज हुसकून लावले. ते हसण्यावारी नेऊ नका, ए जायलाच पाहिजे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, कारण सांगतो. आपली पिढी संपल्यावर पिढी संपली महाराज, मर्यादा राहिलं नाही, धाक राहिलं नाही. एवढे एवढेच एवढे एवढेच आहेत नाईन्टी हाणणारे, एवढेच फुल पेले चौघ जण टाईट एवढेच होते. मोटरसायकल बसले चौघ जण, चौथं कुठं बसला असेल कॅरेज टंगड्या फाके हा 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 चाललं एवढं धडकलं, दोन्ही बॉल सटकले आणि मी आलो. आणि त्याच्या दहाव्याला इंदुरीकरचं प्रवचन ठेवलं. आता काय वांग सांगू का दहाव्या ए डावे ए डावे ए डाव्याच्या प्रवचनाला ओवी नको का? मग बॉल सटकल्याची ओवी कुठे नाही दिसत. पाया पडून सांगतो, सगळ्या लोकांनी मुख्यमंत्री ग्राम समृद्ध योजनेत शा ए शाळेकडे लक्ष दिलं पाहिजे. आठवड्यातून एकदा गावातले पुढारी शाळेत गेले पाहिजे. आणि सगळ्या पुढाऱ्यांना सांगून ठेवतो, पक्ष नंतर, नेता नंतर, साहेब नंतर, पहिलं गाव दुसरा धर्म, पहिलं गाव आणि दुसरा धर्म. तुमचं काय मत आहे? गावात शाळा बांधायची, गाव एकत्र पाहिजे. गावात मंदिर बांधायचं, एकत्र पाहिजे. जलवृंदीकरण करायचंय ओढ्याचं, एकत्र पाहिजे. आणि एवढे पुरांमध्ये तुमचे नुकसानी का झाले माहिती का? लोकांनी ओढेच ठेवले नाही. ठोक पात्रा टाक शेड, ठोक पात्रा टाक शेड, वडेच राहिले नाही. मग वडे होते का नाही ते ह्या वर्षाच्या पावसानं दाखवून दिले. मग ज्यांनी वड्यात पाणी घर बांधलं त्यांच्या गोधडीत पाणी गेलं. अख्ख्या रात वडा म्हणला, मूर्खा मी इथवर होतो, तुला आगावपणा करायला सांगितलं कोणी होता, बस आता पाण्यात. खरंय का खोटं आहे? हा हा विहीर खोंदायची चला वड्यात, सायपण घ्यायची चला वड्यात. काही काळ लोकांनी पूर्वीचे वडे नाले आणि त्याला जुनी पांद म्हणायची, पांदण ठुलीत नाही लोकांनी.
ए नाही तर ए पूर्वी बैलगाडी पांदीनं जायची, आज पांदी राहिली, ट्रॅक्टर जायची राहिली नाही. आता माणूसच जाणं बंद झाले, गाडीकडून नाही. मग आला पाऊस, घुसलं घुसलं घुसलं, ताटली हातात, तांबे हातात, अख्ख्या रात बसेल, गेलं गेलं गेलं. जर तुम्ही वड्यांवर अतिक्रमण केलं नसतं तर तुमच्यावर ही वेळच आली नसती. तुमचं काय मत आहे? बरं मी म्हणतो तुम्हाला वढ्यात गुतायला इकडे जमिनी कमी पडल्यात का? त्याच कधी नांगरीनं तुम्ही, तुमचा वढ्यात जीव गुतलाय काय? म्हणून आपल्याला गावात शाळा करताना, मंदिर करताना, ग्राम सुद्धा समृद्धी योजना राबवताना सगळं गाव एकत्र पाहिजे. तुमचं काय मत आहे? आता पुढचं सांगतो, पक्ष नाही, नेता नाही, पहिले सगळे लोक तुम्ही मी गावसाठी आणि धर्मासाठी एकत्र पाहिजे. आणि असं जर केलं तर त्याने विना जीवा सुख. का का उठा साधू संत साधा उठा जागे व्हावे.
नाही तरी गेला जन्म.
वाया, नाही तरी गेला
सांगतो तुम्हासी
क्या बात है, बहुत बढ़िया.
सांगतो तुम्हासी भजरे.
क्या बात है, बहुत बढ़िया.
सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला. सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला. सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला. नाही तरी गेला.